बघ, हा बघ दादा, एक मात्र झालंय, मोदी साहेब कधीच इतक्या वेळेस महाराष्ट्रात आले नव्हते.
पडायला लागले का बऱ्यापैकी?
मोदी साहेब सध्या महाराष्ट्रातच आहेत, झोपायलाच इथं येते, गोधाड्या गाधाड्या आणल्या सात आठ त्यांनी इथंच झोपते आणि इथं सकाळी सुरू लगेच.
हम्म.
म्हणजे हे मराठ्यांच्या याला डर म्हणतात. दुसरं, मोदी साहेब कधीच मीडियाच्या समोर आले नाहीत दहा वर्ष, आता एक एक घंटा व्यासपीठावरच बोलते ते.
हम्म. हम्म.
तिसरं, त्यांनी स्वतःच्या पक्षाचा प्र चिन्हाचा प्रचार सोडून दुसऱ्याचा कधीच केलेला नाही. यावेळेस ते कोणाचा पण करते. हे त्यांच्यावरती वेळ फक्त भाजपाच्या काही स्थानिक इथल्या चार पाच महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यामुळे आली की त्यांच्यात प्रचंड मराठ्यांविषयी, दलितांविषयी, मुस्लिमांविषयी, बारा बलुतेदारविषयी खूप द्वेष आहे.
हम्म.
त्याचं कारण सांगतो मी. धनगर बांधवांचा आरक्षणाचा एस टीमधला विषय, त्यांनी सांगितलं एस सी एस टी ते ओबीसीला धक्का लागू देणार नाही, म्हणजे धनगर बांधवांचा सुद्धा कार्यक्रम केला यांनी. त्याचा अर्थ असा होतो, मग धनगर बांधवांनी तरी का पळावं, अशी आता कुजबूज गोरगरीब धनगर बांधव सुरू झाली कालपासून.
नाही, आता निवडणूक संपले, आता नावं सांगायला हरकत नाही, कोण आहेत ते चार पाच नेते?
नाही नाही, हे काय फडणवीस साहेबच ना, फडणवीस साहेब आहे ते, तेरे नाम एक आहे, ते चंद्रकांतदादा पाटील, ते आपल्या इकडे असतात बघा, वगळीला वाड्याला खेकडे असते, तसा भांग पाडीत आहे. माया मागं लागत काही गरज होती त्याला? मी त्याला काही बोललो का? त्या दिवशी ते माया मागं लागलं, घेणं देणं काही गरज नसताना. आणि फडणवीस साहेबांनी खरं सांगतो मी, हे द्वेष सोडून द्यायला पाहिजे. आम्ही भाजपाच्या विरोधात कधी नव्हतो, असण्याचं कारण नाही. त्यांनी मराठ्यांचा द्वेष सोडून द्यावा. आई बहिणीवरती हल्ले केले, परत त्यांच्यावर केसेस केल्या, लाखो पोरांवरती केसेस केल्यात, लाखो पोरांवरती केसेस केल्यात, महिला तडीपार केल्यात. आणि तो तेरे नाम म्हणतो, ते कोल्हापूरचा तो गचपाण्या, तो म्हणतो दहा टक्के आरक्षण दिलंय, मी गैरसमज करतो मी. आणि ते काय म्हणतंय परत, मी मला मागितलं होतं, मला मला एकट्याला, ते म्हणतंय मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं, मला म्हणजे मी मागितलं होतं मला प्रमाणपत्र द्या, आणि दिलं नाही म्हणून मी मराठवाड्याला मागितलं, आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं. अरे काय येडं गोळा करून आणलं काय कुठून ते गचपाणी कचरा धड सडा नाही बी धड काही कुठं टाकताय ना असला कचरा. फडणवीस साहेबांनी हा बघ असले संभळलेले आणि मोदी साहेबावर वेळ आली. मोदी साहेब महाराष्ट्रात इतक्या वेळेस आले नव्हते, नुसत्या सोलापूर जिल्ह्यात तीन सभा झाल्या भाऊ त्यांच्या, इतकी फजिती चालली त्यांची. हे हा बघ असली आहेत. मी त्याच्या वाटा गेलो नाही काही नाही तर माझ्या वाटा गेलं. हा फडणवीस साहेबाला एक मार्क द्यावा लागते, कारण ते दिले पाहिजेत की परवा कुठंतरी दोन चार दिवसापूर्वी त्यांची प्रेस झाली, त्यांनी मान्य केलं की जरांगे पाटील कोणत्याच पक्षाला पाठिंबा दिलेला नाही आहे, ते खरं बोलले जिंदगीत, त्याबद्दल त्यांना मार्क आहेत. आणि दुसरे जे मराठ्यांच्या विरोधात लय आरडत होते ओबीसीचे नेते, त्यांना घरी बसवलं. या दोन कामाबद्दल मात्र त्यांना मार्क द्यावा लागते, शंभर टक्के द्यावा लागते, कारण ते खरं बोलले, खरं काम केलं.